सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कापूस बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे वरोरा. आवक 740 क्विंटलची. कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7121 रुपये, तर सर्वसाधारण दर 6800 रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा. आवक 340 क्विंटलची. कमीत कमी दर 7121 रुपये, जास्तीत जास्त दर 7221 रुपये, तर सर्वसाधारण दर 7200 रुपये. पुढची बाजार समिती आहे सावनेर. आवक 4000 क्विंटलची. कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7025 रुपये, तर सर्वसाधारण दर 7025 रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा शेगाव. आवक 250 क्विंटलची. कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर 7121 रुपये, तर सर्वसाधारण दर 6800 रुपये. पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक 1431 क्विंटलची. कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7200 रुपये, तर सर्वसाधारण दर 7000 रुपये. पुढची बाजार समिती आहे धरणगाव रेल्वे. आवक 1200 क्विंटलची. कमीत कमी दर 7400 रुपये, जास्तीत जास्त दर 7450 रुपये, तर सर्वसाधारण दर 7400 रुपये. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक 900 क्विंटलची. कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7200 रुपये, तर सर्वसाधारण दर 7100 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक 8500 क्विंटलची. कमीत कमी दर 6900 रुपये, जास्तीत जास्त दर 7325 रुपये, तर सर्वसाधारण दर 7200 रुपये.